अंजनगाव तालुक्यातील Pandhri khanmpur येथे नेमकं काय घडलं? नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. गेल्या काहीच दिवसांपूर्वी अमरावतीमधील आणि अंजनगाव तालुक्यातील Pandhri khanmpur या गावात मोठ्या प्रमाणात वाद झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने उभारलेल्या कमानीला धरून व त्याच्यानंतर एक मोठी मारहाण प्रकरण या गावात झालं आणि आता पुन्हा एकदा नेमका तगडा पोलीस बंदोबस्त कशासाठी? तर Pandhri khanmpur येथे आज तगडा पोलीस बंदोबस्त राष्ट्रीय महामार्गावरील रोडच्या दुतर्फा असलेले अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आले. प्राप्त माहितीनुसार गावातील व्यक्तीने अतिक्रमण संदर्भात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे आज संपूर्ण पोलीस ताफ्यासह रोडवरील अतिक्रमण काढण्यात आले आहे. काही महिन्यापूर्वी पांढरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीवरून देखील एक वाद निर्माण झाला होता. नंतर एक पुन्हा प्रकरण घडलं होतं मारहाणीचं आणि आज पुन्हा पांढरी येथील पान टपरी, चहा कॅन्टीन आणि अनेक छोटे मोठे दुकाने हे चक्क तोडण्यात आली. संपूर्ण वृत्तांत सहारा समाचारच्या माध्यमातून आपण आपल्यासमोर मांडला आहे. बघूया त्यावेळचे काही ध्वनिचित्रफीत.
चालू आहे स्टँडवर आता दिलीप भाऊचा.
कसा?
हो.
जेसीबी दिशीन टाकून म्हणा केली.